Bharatiya Janata party आणि शिवसेना पुरस्कृत कोकणातली सर्वात मोठी दहीहंडी असलेला उत्सव उद्या शनिवारी 31 ऑगस्ट रोजी कुडाळच्या ST डेपोच्या मैदानावर साजरा केला जाणार आहे. त्यासाठी अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, उर्वशी, हास्यजत्रा फेम समीर चौगुले, प्रिया इंदलकर, गौरव मोरे तसंच इतर अनेक नामवंत कलाकार या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाला माजी खासदार आणि भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख निलेश राणे हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भाजपचे कुडाळ तालुका अध्यक्ष दादा साईल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संजय वेंगुर्लेकर, अभय परब, पप्या तवटे, विनायक राणे, आरती पाटील, सुप्रिया वालावलकर, बाळा पावसकर, विजय कांबळी उपस्थित होते. पाहूयात.
आणि सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पुरस्कृत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्हे तर कोकणातील सर्वात मोठी दहीहंडी यंदा याचं दुसरं वर्ष आहे. 5,55,555 एवढ्या मोठ्या रकमेची दहीहंडी आपण साजरी करतोय आणि ही दहीहंडी उद्या शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी आपल्या कुडाळ ST डेपोच्या भव्य मैदानावर मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे आणि या निमित्ताने आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कुडाळ मालवण विधानसभेचे निवडणूक प्रमुख माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या संकल्पनेतून गेल्या वर्षीपासून कुडाळमध्ये भव्य दहीहंडी महोत्सव आपण आयोजित करतो आहोत. यंदाच्या दहीहंडी महोत्सवात थोडंसं एक वेगळी संवेदनशील अशी झालर आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काही दिवसापूर्वी मालवणमध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती आणि त्या पार्श्वभूमीवर या दहीहंडीमध्ये सन्माननीय राणेसाहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आणि सन्माननीय निलेश राणेसाहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार ही दहीहंडी महोत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळे आणि आपली परंपरा आहे, आपली धार्मिक रूढ आहे, त्यामुळे हा दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. परंतु हा करत असताना आपण या संवेदनशील पार्श्वभूमीवर जरी बॉलिवूडचे नामांकित कलाकार या कार्यक्रमात सहभागी असतील, जगप्रसिद्ध संगीतकार, जगप्रसिद्ध नृत्यकार या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार असतील किंवा त्यांना निमंत्रण दिलेलं असेल, त्यांना या ठिकाणी बोलावलं असेल, तरी देखील हा कार्यक्रम आपण या सगळ्या संवेदनशील जिल्ह्यातील संवेदनशील पार्श्वभूमीवर आपण अतिशय साध्या पद्धतीने आणि सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून, धार्मिक कार्यक्रम म्हणून साजरा करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचा बॉलिवूडचा कार्यक्रम, हिंदी नाच गाणी होणार नाही, तर देशभक्तीपर गाणी, सांस्कृतिक गाणी किंवा धार्मिक अशा प्रकारची गाणी आणि त्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी, पोवाडे वगैरे अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येईल. आणि ही सगळ्या आपल्या सिंधुदुर्गवासी लोकांसाठी एक वेगळी पर्वणी असेल, कारण जवळपास 6 ते 8 तर आपल्या मराठी सिनेसृष्टीतील, हिंदी सिनेसृष्टीतील कलाकार यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये उर्वशी रौतेला ही इंडियन ॲक्ट्रेस आहे, मिस युनिव्हर्स आहे. अंकुश चौधरी आहे, मराठी सिने अभिनेता आहे, ख्यातनाम आपल्या सगळ्यांना माहिती असेल. सई ताम्हणकर आहे, मराठी अभिनेत्री आहे आणि अनेक महाराष्ट्र स्टेट फिल्म अवॉर्ड तिने मिळवलेले आहेत, फिल्मफेअर अवॉर्ड मिळवलेले आहेत. त्याचप्रमाणे समीर चौगुले आहे, हास्यजत्रा फेम. प्रियदर्शिनी इंदुलकर आहे, मराठी अभिनेत्री आहे, महाराष्ट्राची हास्यजत्रा या ह्याच्यातील ती कलाकार आहे. त्याचप्रमाणे गौरव मोरे मराठी विनोदी अभिनेता आहे, महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतो. असे अनेक नामवंत कलाकार, ही काही प्रमुख नावं सांगितली, या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये काही संगीत कार्यक्रम देखील असतील. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देशभक्तीपर आणि सांस्कृतिक अशा प्रकारचीच गाणी त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आत्तापर्यंत जवळपास 28 संघांनी सहभाग दर्शवलेला आहे. हे संघ हे आपल्या कोकणातलेच आहेत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी विशेषतः या भागातले जे संघ अतिशय चित्तथरारक अशा प्रकारचे त्या ठिकाणी मनोरे सात थराचे, 8 थराचे मनोरे त्या ठिकाणी रचणार आहेत. आणि हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी 4 वाजल्यापासून त्या ठिकाणी सुरू होईल आणि सन्मान निलेशजी राणेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती पूर्ण वेळ या कार्यक्रमामध्ये असेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, शिवसेनेचे सर्व नेते या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य असा होईल. आणि गेल्या वर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व कलाप्रेमी असतील, सर्व रसिक असतील यांची फार मोठी उपस्थिती या ठिकाणी असणार आहे. ST depot ground, Kudal highway नजीक ST डेपोचं जे भव्य पटांगण आहे या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.